ज्यावेळेला मामू वाजवतो किंवा त्या घंटेचा आवाज त्या लहान मुलांच्या कानावर पडतो, तसेही लहान लहान मुलं रांगेने त्या प्रार्थना मंदिराकडे किंवा शाळेच्या वाड्याकडे रांगेने जायला लागतात आणि प्रार्थना म्हणण्यासाठी रांगेने उभे राहतात. अशा वेळेला मात्र मामू स्टुलावरून खाली उतरतो. स्टुलावरून खाली उतरलेला मामू दगडी खांबाला रेलून उभा राहतो. दगडी खांबाला रेलून उभा राहिलेला हा मामू ज्यावेळेला ही लहान लहान मुलं डोळे मिटून आपल्या कोवळ्या कंठातून अज्ञात शक्तीला प्रार्थनेला प्रार्थनेमधून आळवत असतात किंवा विनवणी करत असतात, अशा प्रसंगामध्ये मामू मात्र कुठल्या कुठल्या तरी विचारामध्ये गर्क झालेला असतो, मग्न झालेला असतो. ज्यावेळेला प्रार्थना संपलेली असते त्यावेळेला ते लहान लहान मुलं जनगण मन म्हणण्यासाठी किंवा राष्ट्रगीत म्हणण्यासाठी त्याचा पवित्रा घेतात किंवा तो इशारा त्या ठिकाणी ते निर्माण करतात. हा प्रसंग ज्यावेळेला मामूच्या लक्षात येतो त्यावेळेला मामू सुद्धा दगडी खांबाला रेलून उभा असलेला मामू हा सुद्धा सावधानचा पवित्रा घेतो आणि राष्ट्रगीत म्हणण्यासाठी खडा होतो. वास्तविक पाहता मामूचं वर्णन करताना लेखकांनी वर्णन केलेलं आहे की 40 वर्षापूर्वी त्या सरकारी शाळेमध्ये दाखल झालेला हा मामू शिपाई या पदावर काम करतो आहे. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना शिपाई या पदावर नोकरी मिळालेली होती. याच मामूचं वर्णन करत असताना लेखकांनी वर्णन केलेलं आहे की आजपर्यंत त्यांनी दोन संस्थानं बघितली, म्हणजे एक संस्थान आणि दुसरं लोकशाही, या दोन राज्य त्यांनी बघितलेली होती. मामूंचा परिचय देताना लेखकांनी परिचय करून दिलेला आहे की मामूंच्या चेहऱ्यावर पांढरी शुभ्र अशी दाढी होती, पण त्या दाढीचं वर्णन करत असताना त्या दाढीमध्ये जेवढे पांढरे शुभ्र केस होते ते जेवढे पांढरे शुभ्र केस आहेत तेवढ्या आठवणी मामूंच्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे मामूंनी आजपर्यंत अनेक प्रकारचा अनुभव घेतलेला आणि बघितले सुद्धा. याच मामूंचं वर्णन करत असताना शिवाजी सावंतांनी वर्णन केलेलं आहे की त्या काळामध्ये पन्हाळगडावर राजे यायचे त्यावेळेला हा मामू 14 मैलाचं अंतर पायपीट करून मित्रांसमवेत त्या ठिकाणी पन्हाळगडावर चढून जायचा आणि तशा पद्धतीची आठवण हा मामू आजही आपल्या मित्रांना सांगतो आहे. आजही मामूंना वाटतं की पहाटेच्या प्रसंगामध्ये सरळ आपण कुठे जावं, पन्हाळगडावर चढून जावं, पण ईर्ष्या असताना सुद्धा अपेक्षा असताना मात्र ते यशस्वी होत नाही, असं वर्णन किंवा अशी माहिती मामूंनी आपल्या पाठामध्ये दाखवलेली आहे, दिलेली आहे. याच मामूंचा परिचय देताना लेखकांनी परिचय करून दिलेला आहे की डोईला अबोली रंगाचा फेटा मामूंनी परिधान केलेला असायचा, अंगामध्ये नेहरू शर्ट घातलेला असायचा, त्या नेहरू शर्टावर निळं जॉकेट घातलेलं असायचं, त्या निळ्या जॉकेटमध्ये चांदीचं पॉकेट वॉच त्याच्या खिशामध्ये ठेवलेलं असायचं, कमरेच्या खाली मात्र जुनेदार अशी पॅन्ट त्यांनी घातलेली असायची, पायामध्ये पिंपाशू असायचा. याच मामूचं वर्णन करत असताना लेखकांनी वर्णन केलेलं आहे की शाळेमध्ये प्रामाणिकपणे काम करणारा हा मामू शाळेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना तो शिपाई वाटायचा, तर बाहेरच्या लोकांना तो बहुरूपी वाटायचा. बहुरूपी या अर्थानं की एखाद्या वेळेला वास्तव जगामध्ये किंवा बाहेरच्या जगामध्ये ज्यावेळेला हा मामू जायचा त्यावेळेला बागवानाच्या ठिकाणी किंवा माळीच्या ठिकाणी किंवा फळ विक्रेत्याच्या ठिकाणी हा मामू जायचा आणि त्या फळ विक्रेत्याची किंवा भाजी विक्रेत्याची भाजी मोठ्या प्रमाणात खपावी याच्यासाठी तो अल्लाला सुद्धा विनंती करायचा आणि म्हणून बाहेरच्या जगातल्या लोकांना हा मामू बहुरूपी वाटायचा.
याच मामूंचं वर्णन करत असताना लेखकांनी वर्णन केलेलं आहे की हा मामू वेगवेगळ्या रूपामध्ये बाहेरच्या जगामध्ये असलेल्या लोकांना वाटायचा. तो कधी उस्ताद वाटायचा, कधी मौलवी वाटायचा, तर कधी व्यापारी वाटायचा, असं वर्णन आपल्या पाठामध्ये कोणी केलेलं आहे? या लेखकांनी. कोणाचं? मामूंचं. आणि म्हणून आपल्या पाठामध्ये मानाचं स्थान कोणाला दिलेलं आहे? मामूला. मामूंचं.